हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही तत्त्व सांगणार आहे किंवा अशी काही टिप्स सांगणार आहे क्लिनिंगच्या बाबतीत की ज्यामुळे आपलं घर कायमस्वरूपी स्वच्छ राहण्यास खूप सारी मदत होईल, किंवा मी माझं घर स्वच्छ कशा प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करत असतं तर ते थोडक्यात मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
आपलं घर स्वच्छ दिसावं असं जर आपल्याला वाटत असेल, टापटीप दिसावं, प्रसन्न वाटावं असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याची सुरुवात ही सर्वप्रथम बेडरूमपासून होत असते. त्याच्यामुळे आपल्या घराचा बेडरूम हा अगदी व्यवस्थित असला पाहिजे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर जो सकाळी शेवटी उठतो ना, तो उठल्यानंतर सगळ्यात पहिले बेड आवरून घ्यावा. त्यानंतर बेडवर जर काही पांघरुणं असतील तर त्या पांघरुणांच्या घड्या वगैरे मारून घ्याव्यात. तर त्या मारल्यामुळे ना आपला बेड एकदम क्लीन होतो. आणि सोबतच काही छोट्या मोठ्या वस्तू असतील तर त्या जागच्या जागी जर ठेवल्या तर दिस बेड आपला एकदम स्वच्छ होतो. तर काय होतं, जिथे आपण व्हिजिट करू, ज्या रूमला आपण व्हिजिट करू तर तिथे जर लहान मुलांचे काही टॉईज पडलेले असेल, आता माझ्या बाबतीत बऱ्याचदा असं होतं, जेव्हा मी लिव्हिंग रूममध्ये येते तेव्हा काही टॉईज, काही खेळणे किंवा काही वस्तू, अभ्यासाच्या वस्तू किंवा काही मेकअपच्या वगैरे वस्तू इकडे तिकडे कंगवा म्हणा, लहान मुलं आपले पाडून देत असतात. त्याच्यामुळे ते पटकन उचलून जागच्या जागी जर ठेवलं ना तर मग तो पसारा कमी होतो आणि ना घर स्वच्छ आणि नीटनेटकं राहायला मदत होते. तर जसं आपण आपल्या बाबतीमध्ये करत असतो ना तसं लहान लेकरांनासुद्धा तेच वळण लावायचं. म्हणजे थोडक्यात सांगायचं की तुम्ही जर अभ्यास करत आहात तर अभ्यास करताना तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढंच घ्या, बाकीचं जे आवश्यक नाही ते बॅगमध्ये भरून ठेवा. उगाचच पसारा घेऊन बसायचा नाही की ज्याच्यामुळे मग आपल्याला सुचत नाही की आपल्याला नेमका काय अभ्यास करायचा आहे. आणि आपली बसण्याची जागा जी आहे अभ्यासाची तीही व्यवस्थित आणि सुटसुटीत दिसते आणि आपल्याला प्रसन्न वाटते. त्याचप्रमाणे घरामध्ये आपण काय करतो, इस्त्रीचे कपडे सहसा आता यांचे कसे दर आठवड्याला कपडे मी इस्त्री हे करत असतात, त्याच्यामुळे पूर्ण आठवडाभर कपडे मी ते साचवून ठेवते किंवा मधल्या वेळेमध्ये जर कधी वेळ मिळाला तर त्याच्यासाठी मग हे कपडे आपण इस्त्री केलेल्या कपड्यांमध्ये मिक्स न करता असे गाठोड्यात भरून एक बाजूला जर ठेवले तर मग वेळेवर आपल्याला कोणता ड्रेस प्रेस करायचा आहे तेही समजतं आणि घर जरा सुटसुटीत आणि व्यवस्थित राहण्यास मदत होते. तर काय करायचं, रोजच्या रोज आपले हे जे घरामध्ये शोपीसेस असतात तर त्याच्यावर जर आपण हात जर फिरवला तर त्याच्यावर जास्त धूळ बसत नाही, नाहीतर त्याच्यावर धूळ बसून ते चिकट होतात आणि मग एका वेळी आपण क्लीन करायला गेलं की मग त्याच्यावरची जी काही कलर आहे तो कलर निघून जातो आणि मग ते क्लीन पण होत नाही आणि धुळकट तर राहतातच, पण वरतून त्याचा कलर पण निघून जातो आणि ते शोपीस एवढे महागाचे आपण आणलेले असतात ते खराब होऊन जातात. त्याचप्रमाणे जर आपल्या घरामध्ये सेंटर टेबल असेल, तसेच डायनिंग टेबल असेल किंवा ड्रेसिंग टेबलचे जो प्लॅटफॉर्म असेल तर तो वेळच्या वेळी आपण क्लीन करून घ्यायचा, त्याच्यावरून हात फिरवून घ्यायचा. कारण दिवसभर आपले लेकरं सेंटर टेबल म्हणा किंवा डायनिंग टेबल म्हणा त्याच्यावर बसून खात असतात आणि मग तेच धुळीचे हात त्यांच्या म्हणजे तोंडामध्ये जाण्याची शक्यता असते. जर आपण ते जर वेळच्या वेळी क्लीन जर ठेवलं तर घर सुटसुटीत आणि प्रसन्न स्वच्छ दिसायला, म्हणजे जेवढं रोजच्या रोज त्याच्यावर हात फिरवला आणि तेवढं ते चमकायला लागतात आणि त्याच्यामुळे ना असं थोडक्यात म्हणायला हरकत नाही, ड्रेसिंग टेबल किंवा सेंटर टेबल जे आहे तो घराचा आरसा असतो, ते चकचकीत करत राहिलं, जिथल्या तिथे वस्तू जर असल्या तर मग ते दिसायलाही छान वाटतं. त्याच्यामुळे मग हे जे काही शोपीस आहे, सेंटर टेबल झाला, डायनिंग टेबल झाला, याच्यावरून रोजच्या रोज आपण एक हात मारून घेतला पाहिजे की की जेणेकरून ते जास्त धूळ धुळकट पण होत नाही, त्याच्यावरचा कलर जात नाही आणि ते खूप जास्त दिवस टिकून राहण्यास मदत होते. आणि असं एका ठिकाणी घेऊनही आपण करू शकता किंवा जागेवर जाऊनही आपण ते साफ किंवा क्लीन करू शकतो. त्याच्यानंतर काय होतं, बऱ्याचदा आपण आहे ना भाजीपाला आणतो, किराणा वस्तू आणतो आणि तो भाजीपाला किराणा वस्तू आणल्यानंतर आपण एका ठिकाणी ठेवून देतो, तर मग त्याचा पसारा तो एका कोपऱ्यामध्ये वाढत जातो किंवा एखादी वस्तू आपल्याला वेळेवर काय होतं आपण घेतो, ती वापरतो आणि पुन्हा स्टेपलर करून दुसरीकडे ठेवून देतो. मग त्याच्यामुळे काय होतं, वेळेवर जर आपल्याला ती वस्तू हवी असेल तर ती मिळत नाही. आणि भाजीपाल्याच्या बाबतीमध्ये काय होतं, तो भाजीपाला आहे ना पूर्णपणे सुकून जातो जर आपण तो वेळीच निवडला नाही तर. त्याच्यामुळे मार्केटमधून आलं की पटकन लगेच भाजीपाला, नाहीतर मग आपण काय करतो, तो भाजीपाला लागलीच जसाच तसाच ठेवून देतो. त्याच्यामुळे मग वेळेवर वांदे होतात. त्याच्यामुळे काय करायचं, जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस हा भाजीपाला व्यवस्थित निवडून घ्यायचा, लगेचच वॉश वगैरे करून आणि फ्रीजमध्ये जो तो ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून द्यायचा. तर आता बघा, मी फ्लावर गवार आणली होती, तीही निवडून ठेवली एका ट्रेमध्ये भरून छान व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर फ्रीजमध्येही पसारा होत नाही आणि घरामध्येही पसारा होत नाही. तर भेंडी स्वच्छ धुवून आणि सुकवून छान छोट्या सुपामध्ये मी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर त्याच्यामुळे ना पसारा कमी होतो आणि घर सुटसुटीत दिसायला मदत होते. तर मधल्या वेळेत मुलांचं काय असतं आणि खाऊचा डबा घे, त्याच्यामधल्या वस्तू उचक पाचक कर, हे घे ते घे, किंवा फ्रीजमधून काही काकडी घे, काही फ्रूट्स घे आणि ते कापत बसतात आणि त्याचा पसारा पुन्हा किचन काउंटर टॉपवर आणून ठेवतात. त्याच्यामुळे किचन काउंटर टॉप हा नेहमी स्वच्छ ठेवायचा. त्याच्यावर जो काही पसारा असेल तर तो वेळच्या वेळी उचलून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवायचा. जर किचन स्वच्छ असेल तर आपलं मन प्रसन्न राहतं. त्याच्यामुळे किचन काउंटर टॉप हा नेहमी क्लीन ठेवायचा, जास्त पसारा ठेवायचा नाही. म्हणजे संध्याकाळी जर आपण किचन आवरला तर तो सकाळी आपल्याला रेडी राहतो आणि जर सकाळी आवरला तर तो संध्याकाळी आपल्याला रेडी राहतो. त्याचप्रमाणे बेसिनमध्ये भांडे ठेवायचे नाही. वेळच्या वेळी जसेच्या तसे भांडे निघाले ते भांडे घासून टाकायचे आणि कमी भांडे जर आपण घासले तर जास्त भांडे निघत नाही आणि आपल्याला पसाराही होत नाही. त्याच्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपण कुठलीही गोष्ट आणली की ती गोष्ट फ्रीजमध्ये प्रिझर्व करायला ठेवतो. मग ते दही असो, कोल्ड्रिंक्स असो, भाजीपाला असो, इव्हन काही मसाले वगैरे असले तर ते सुद्धा, औषधंसुद्धा काही असतात की ज्यांना फ्रीज लागतो. तर ते गोष्टी ना आपण फ्रीजमध्ये सारखं टाकत असतो आणि मग एका वेळेला तो फ्रीज इतका भरला जातो, सारख्या वस्तू कोंबून कोंबून. त्याच्यामुळे वेळच्या वेळी तो फ्रीज चेक करायचा. त्या फ्रीजमधल्या ज्या काही एक्सपायरी गोष्टी आहेत की ज्यांची एक्सपायरी डेट संपलेली आहे त्या एक्सपायरी डेट संपलेल्या गोष्टी बाहेर काढायचा. त्याच्यानंतर फ्रीज वेळोवेळी दोन तीन दिवसांनी ट्रिप करायचा, म्हणजे त्याच्यामधला बर्फ हा वितळत राहतो, नाहीतर मग खूप सारा बर्फ साचत राहतो फ्रीजरमध्ये आणि मग फ्रीजची लाईफ कमी होते किंवा ज खराब होतो तो. त्याच्यामुळे मेंटेनन्स म्हणून तो सा कंटिन्यू ट्रिप करत राहायचा. त्यानंतर असतो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे किचनमध्ये आपण हात पुसण्याचा टावेल यूज करत असतो. तर हा टावेलसुद्धा वेळोवेळी चेंज करायचा. त्याच्या बदल्यामध्ये दोन ते तीन टॉवेल आपण आपल्यासोबत कायमस्वरूपी ठेवत राहायचे की ज्याच्यामुळे आणि माझं कसं आहे की हात पुसायचा टॉवेल हा मी रोजच्या रोज बदलते, की जेणेकरून म्हणजे आपण काय करतो, दुधाचे हात असले किंवा कसले भाजीचे हात असले तर कशाचे पण हात आपण पटकन त्या टॉवेलला पुसत जातो आणि मग त्याच्यामुळे ना त्या टॉवेलचा असा वेगळाच वास पण येतो, तर तो तो वास येऊ नये त्याच्यामुळे रोजच्या रोज आपण तो हात पुसायचा टॉवेल हा सेपरेटली चेंज केला गेलाच पाहिजे. त्याच्यानंतर काय होतं, आपण जेव्हा कधी बाहेरून येतो तर लगेचच बाहेरून आल्यानंतर आपण जरा वेळ बसतो, त्याच्यानंतर आपली पर्स असते, रुमाल असते, गाडीची चावी असेल किंवा आपला चष्मा असेल, स्ट्रोल असेल, तर ह्या गोष्टी आपण काय करतो, लगेचच काढून सोफ्यावर एक बाजूला ठेवतो आणि समजा जरा वेळ तिथे बसतो, नाहीतर मग आपण काय करतो, उठून आपण रूममध्ये जातो आपल्याला काही काम असेल तर. पण बऱ्याचदा असं आपल्याबरोबर होत असतं, तर तसं न करता आपण आल्यानंतर आपल्या जे काही बिलॉंगिंग्स किंवा आपल्या ज्या काही वस्तू आपण सोबत नेलेल्या आहे, पर्स असेल, मोबाईल, चावी किंवा स्ट्रोल, तर ह्या सगळ्याच गोष्टी आहे, ग्लासेस असतील, त्या त्यांच्या त्यांच्या जागेवर जर आपण ठेवलं ना तर आपलं घर नीटनेटकं राहण्यास खूप सारी मदत होते किंवा टापटीप राहण्यास मदत होते. त्याच्यामुळे मोबाईल त्याच्या जागेवर, घड्याळ त्याच्या जागेवर, चावी त्याच्या जागेवर जर अडकवून दिली तर त्या वस्तूंचा जो आहे पसारा होत नाही आणि आपल्यालाही वेळेवर त्या गोष्टी भेटत असतात. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामधलं बाथरूम. आपल्या घरातलं बाथरूम हे आपण नियमितपणे क्लीन ठेवलं पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्या बाथरूममध्ये चिलटं वगैरे होणार नाही. त्याचप्रमाणे बाथरूममध्ये कंटिन्यू म्हणजे आपण कोरडं ठेवलं पाहिजे. दिवसभरातून एकदा बाथरूम हे थोडंसं सर्फ वगैरे टाकून आपण व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे आणि क्लीन केल्यानंतरसुद्धा संपूर्ण पाणी काढून घ्यायचं बाथरूममधलं. आणि ते पाणी काढल्यामुळे समजा आपल्या घरामध्ये जर लहान लेकरं असेल आणि अचानकपणे ते जर बाथरूममध्ये गेले आणि व्यवस्थित जर आपण पाणी काढलेलं नसलं तर ते सटकून पडण्याची खूप शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित बाथरूममध्ये झाडूने म्हणा असेल तर वायपर असेल तर वायपरने तुम्ही पाणी काढून द्यायचं आणि शक्यतो बाथरूम हे कोरडं ठेवायचं, हे आपल्यासाठी आणि लेकरांसाठी खूप चांगलं असतं. त्याचप्रमाणे जाळीवर हे जे काही केस असतील किंवा काहीही घाण साचलेली असेल तर ती लगेचच काढून फेकून द्यायची की ज्याच्यामुळे घुरमटं किंवा चिलटं आपल्या बाथरूममध्ये होत नाही. आणि रोजच्या रोज आपण जे काही कपडे वगैरे धुवत असतो तर ते कपडेसुद्धा त्यांच्या व्यवस्थित घड्या मारून ते व्यवस्थित आपल्या वॉर्डरोबमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवून देणे की जेणेकरून जेव्हा आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती वेळच्या वेळी मिळत असते. तर अशा पद्धतीने घर व्यवस्थित, सुटसुटीत, सुंदर आणि प्रसन्न राहण्यास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ आणि टापटीप राहण्यास मदत होते. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ज्याच्यामुळे आपलं घर एकदम टापटीप आणि सुंदर प्रसन्न राहण्यास मदत राह होते. जिथे स्वच्छता तिथे संपन्नता असते, लक्ष्मीचा वावर असतो. त्याच्यामुळे आपण आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि हेच तत्त्व वापरून किंवा ह्याच टिप्स वापरून मी माझं संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.